सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा, सक्षम जनतेचा आवाज. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयानं विशेष मोहीम राबवून पाचशे पस्तीस मोबाईल फोन जप्त केले, ज्यांची एकूण किंमत एक कोटी दोन लाख रुपयांपेक्षा जास्त आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली जुलै दोन हजार पंचवीसपासून विशेष मोबाईल रिकव्हरी टीम कार्यरत आहे. एका विशेष कार्यक्रमादरम्यान हे मोबाईल नागरिकांना सुपूर्द करण्यात आले. त्यानंतर नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले. याआधीही सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पोलिसांनी सहाशे तीन मोबाईल परत केले आहे. मोबाईल चोरीनंतर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली जाते. पोलिसांनी तपास करून मोबाईल जप्त करून परत केले. यावर मोबाईल मालकाने आनंद व्यक्त केला.
जगन्नाथ माळी. तर अ, जेव्हा मी कंप्लेंट करायला अ, मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो, त्यावेळेस त्या स जे तेथील जे अ, पोलीस स्टेशनमधले जे सहकारी होते किंवा कर्मचारी होते, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि त्यांनी कॉन्फिडन्सने सांगितलं होतं की दोन महिन्यात तुमचा मोबाईल आम्ही शोधून देऊ. परंतु आम्हाला तो एक प्रकारचं निगेटिव्ह माइंड माझ्या मिसेसच्या असल्यामुळे, ते निगेटिव्ह असल्यामुळे ते आम्हाला विश्वास वाटत नव्हता. परंतु जेव्हा काल त्यांचा फोन आला, त्यावेळेस आम्हाला खरोखरच पोलीस स्टेशन म्हणजे त्यांनी लोकांसाठी खूप सहकार्य केलं आणि बरेच मोबाईल शोधून दिले. आणि आता खरोखरच पोलीस स्टेशन हे अ, अ, चांगल्यापैकी सहकार्य केले आणि अ, ख- खरंच आम्हाला पोलीस स्टेशनविषयी खूप अभिमान वाटतो. आणि म- मोबाईल स्व इतक्या लोकांचे मोबाईल शोधून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे फार फार आभारी आहेत. आणि असंच सहकार्य पोलीस स्टेशन क क- कडून जर केलं तर लोकांच्या अधिक आशा निर्माण होतील की खरोखरच पोलीस स्टेशन म्हणजे एक लोकांसाठी च- अतिशय चांगल्यापैकी काम करणारे असे कर्मचारी किंवा पोलीस अ, स्टेशनचे सहकारी सहकारी आहेत. त्यामुळे त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो.
मोबाईल चोरीसह चेन स्नॅचिंगच्या घटनांमुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण आहे. याची चौकशी करून सोन्याचे दागिने परत करण्याची मागणी होत आहे. न्यूज ब्युरो, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा, नाशिक.